त्या सगळ्यांचं मनापासून आभार आणि तुम्हाला सगळ्यांना नमस्कार आणि खूप प्रेम. पुन्हा एकदा प्रगती महाराष्ट्र वाणिज्य महाविद्यालयात येऊन खूप छान वाटलं, कारण मी कॉलेजमध्ये असताना तुमचं महाविद्यालय माझं स्पर्धक महाविद्यालय होतं, कारण मी सिम्बॉसिसचा विद्यार्थी आणि आमच्या प्रत्येक स्पर्धेमध्ये BMCCची टीम तितक्याच ताकदीने आमच्यासमोर उभी असायची. त्यामुळे पुन्हा एकदा याच पीपी हॉलमध्ये अनेक तालमींसाठी मी आलेलो होतो, आमच्या मित्रांच्या नाटकाच्या तालमीसाठी. तिकडे आल्यानंतर तुमच्याशी गप्पा मारताना, माझ्या नवीन सिरियलविषयी गप्पा मारताना खूप आनंद होणार आहे. मला असं वाटतं की पुन्हा एकदा 33 वर्षापूर्वीच्या मला बघणं, एक आपल्याला जन्माला घालते आई आणि पुन्हा जन्माला घालते AI. तर AIची कृपा आहे की मी पुन्हा एकदा कॉलेजमध्ये जसा दिसत होतो तर तसं बघायला मिळतंय. अनेकांना असं वाटलं ही प्रोमो पाहिल्यानंतर की माझा मुलगा कान्हा तो काम करतो, कारण कान्हाने काही चित्रपटांमध्ये लहानपणी काम केलं होतं आणि तो खूप आता जसा त्या प्रोमोमध्ये माही दिसतोय तसाच कान्हा दिसतो. त्यामुळे अनेकांना असं वाटलं की कान्हा काम करतोय, पण सोनीची जी AIची टीम आहे त्या टीमची मेहनत, त्यांची लगन आणि त्यांचं टॅलेंट या सगळ्यामुळे असं वाटतंय की तो खरंच कोणीतरी खराखुरा व्यक्ती ते काम करत आहे, पण ते पूर्णपणे AI generated character आहे, ज्याच्यामध्ये माझ्या लहानपणचे, माझ्या कॉलेजच्या काळातले अनेक फोटो, अनेक व्हिडिओ त्या लोकांनी एकत्र केले आणि तो चेहरा मॅपिंग करून बरोबर तसाच्या तसा चेहरा त्या कॅरेक्टरच्या याच्यावरती टाकलाय आणि आता आवाजसुद्धा माझा मॅप करून तो त्या कॅरेक्टरसाठी देणार आहे. त्यामुळे कदाचित भविष्यामध्ये मला